आप हमारे लिए बहुत खास हो, इसलिए एयरटेल thanks. और अगर आप एयरटेल पे नहीं हो तो सोच क्या रहे हो?
कुपवाडमधील खारे मळ्यातील खुली जागा आयुक्तांच्या आदेशाने महापालिकेच्या ताब्यात आली आहे. कुपवाडमधील खारेमळा भागातील सिटी सर्वे नंबर 778 मधील खुला भूखंड यामध्ये अंगणवाडी, व्यायामशाळा व लहान मुलांसाठी खेळणी बसवण्यात आली आहेत. परंतु अंगणवाडी सकाळी 11 ते 2 या वेळेत सुरू असते व अंगणवाडी बंद झाल्याने सदर लहान मुलांसाठी बसवण्यात असलेली खेळणी व त्या ठिकाणी असणारे व्यायामशाळेचे कुलूप लावून बंद केलेला असतो. यामुळे सदर व्यायामशाळा हॉलमध्ये कार्यक्रम घ्यावयाचा असेल तर कुणाची परवानगी घ्यावी व सदर हॉलचा ताबा कोणाकडे आहे हे समजत नव्हते. हे लक्षात येताच SANGLI महापालिकेचे कर्तव्यदक्ष आयुक्त रवींद्र KHEBUDKAR यांनी सहाय्यक आयुक्त गौतम भिसे यांना आदेश देऊन सदर हॉल महापालिकेच्या ताब्यात घेऊन सकाळी 8 ते रात्री 8 वाजेपर्यंत लहान मुलांसाठी खेळण्यासाठी खुलं केलं आहे. त्यामुळे खारेमळा येथील नागरिकांच्यातून आयुक्तांच्या निर्णयाचे स्वागत आहे. सदर भूखंड हा महापालिकेच्या ताब्यात आहे. तो भूखंड त्यामधील हॉलमध्ये अभ्यासिका किंवा ग्रंथालय चालू करावी अशी मागणी खारेमळा येथील रहिवाशी नगरसेवक VISHNU MANE यांच्याकडे केली आहे. प्रसंगी VISHNU MANE बोलताना म्हणाले की, ग्रंथालय, अभ्यासिका किंवा ज्येष्ठ नागरिकांसाठी विरंगुळा केंद्र उभा करण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचे सांगितले व सदरचा हॉल हा भूखंड हा कोणत्याही खाजगी संस्थेला किंवा मंडळाला भाडेतत्वावर देऊ नये अशी मागणीही केली आहे.
प्रभाग 8 मध्ये खारेमळ्यामध्ये सामाजिक सभागृह माजी आमदार माननीय शरद पाटील सर यांच्या विद्यमान आमदार असताना जे सभागृह बांधलं आणि त्या ओपन पीसमध्ये खेळणी आमचे सहकारी मित्र शेठजी मोहिते खेळणी व लिव्हिंग ब्लॉकचं काम केलं. त्याचबरोबर लाईटचं काम आमचे सहकारी मित्र गजानन मगदूम केले. खारेमळ्यातला हा मुख्य ओपन पीस एखाद्या व्यक्तीच्या ताब्यात असल्यामुळे सर्वांना वापरायला येत नव्हता, परंतु तिथल्या स्थानिक नागरिकांनी तक्रार महापालिकेकडे केल्यानंतर सहाय्यक आयुक्त भिसे साहेबांनी तो ओपन पीस महापालिकेच्या ताब्यात घेतला आणि सर्वांसाठी तो खुला केला. त्याबद्दल प्रशासनाचं मी खास करून जाहीर अभिनंदन करतो. आणि त्याच सामाजिक सभागृहामध्ये भविष्यामध्ये एखादी सार्वजनिक वाचनालय चालू करून त्या परिसरामधील ज्येष्ठ नागरिकांची सोय करावी अशी माझी प्रशासनाला विनंती आहे. आणि त्याचा पाठपुरावा मी भविष्यामध्ये महापालिकेच्या वतीनं करून त्या नागरिकांना न्याय देण्याचा आमचा प्रयत्न राहील.